ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हिल लाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत तयार होणारा गावठी दारूच्या अड्ड्यावर कल्याण गुन्हे शाखेच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे. कुंभारली गावापासून एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावरील झाडाझुडपांमध्येही हातभट्टीवरील दारू तयार होत असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार कल्याण गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, पोलीस हवालदार विश्वास माने, दत्ताराम भोसले यांनी हातभट्टीवर छापा टाकत सात लाख चाळीस हजार रुपये किमतीची दारूसाठा आणि साधनं नष्ट केली आहे. यात ऐंशी लिटर हातभट्टीची दारू नष्ट करण्यात आली आहे, तर साठ ड्रममधील गावठी दारू बनवण्यासाठी लागणारा वॉश व दारू गाळण्यासाठी लागणारी साधने असा गावठी दारूचा साठा जागीच नष्ट करण्यात आलाय. तसेच बेकायदेशीररित्या हातभट्टी चालवणाऱ्या व्यक्तीचा शोध पोलीस घेत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी दिली आहे. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.